या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी आदर्श इंग्लिश आणि सेमी इंग्लिश स्कूलच्या बालगोपाळांनी जो कलाविष्कार आपलं मनोगत जे मांडलं, निश्चितपणे त्या सर्वांचं खूप खूप कौतुक करावं, अभिनंदन करावं तेवढं कमी. खरं म्हणजे भारतीय स्वातंत्र्याचा 15 ऑगस्ट दिवस जर आठवला आपल्या बालपणीचा, तर 15 ऑगस्ट दिवसाच्या अगोदरचे 15 दिवस म्हणजे एवढे आनंदाचे असायचे. भारतीय स्वातंत्र्याचा हा दिवस, हे स्वातंत्र्य आम्हाला जे मिळालं त्या अनेक शहीदांनी, स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. ते बलिदान, तो स्वातंत्र्य लढा आमच्या ह्या पुढल्या पिढीला, आमच्या ह्या बालगोपाळांच्या मनावर रुजावा. जे आम्हाला स्वातंत्र्य जे मिळालंय ते सहजासहजी मिळालेले नाही. त्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आणि मग अशा प्रसंगामध्ये बालगोपाळांनी आपलं मनोगत तर खूप छान पद्धतीनं सादर केलं, पण केवळ भारतीय स्वातंत्र्य दिवस 15 ऑगस्ट ह्याबद्दलच जास्त मनोगत व्यक्त करण्यापेक्षा अजून त्याच्यामध्ये भर जे शहीद आहेत, भगतसिंग असेल, राजगुरू असेल, सुखदेव असतील, नेताजी सुभाषचंद्र बोस असतील, यांच्याबद्दल, ह्या शहीदाबद्दल, महापुरुषाबद्दल जर दोन दोन शब्द या निमित्ताने जर लेकरांची तयारी करून घेतली तर अजून यामध्ये भर पडेल आणि त्यांच्या स्मृतीला आम्हाला जागृत ठेवता येईल. आणि या बालगोपाळाला सुद्धा आमचे भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी ज्यांनी शहीद झाले त्यांची आठवण, त्यांची स्मृती त्यांच्या मानसपटलावर राहील. आणि त्यांनी जो इथं प्रयत्न केला स्टेजवर येऊन बोलण्याचा, तो अतिशय कौतुकास्पद होता. कारण इथवर आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी ज्या शिक्षकांनी शिक्षिकेंनी प्रयत्न केले त्यांचं सुद्धा खरंच खूप कौतुक आणि अभिनंदन. कारण बाळगोपाळांना उंच करणं, त्यांना स्टेजपर्यंत आणणं एवढं सोपं काम नसतं. त्यामुळं अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून ह्या बालमनावर राष्ट्रप्रेम, राष्ट्र भक्ती काय असते, संस्कार आणि संस्कृती काय असते हे रुजवणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून अशा कार्यक्रमाची खूप गरज आहे. या ठिकाणी पोवाडा, समूह नृत्य आणि मला वाटतं कांबळे सरांच्या मुलीने जे काही नृत्यप्रकार सादर केला हे विशेष होतं. 5 मिनिटं तो विद्यार्थी पोवाडा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचे जे हावभाव होते, त्याचे जे आवाजात चढ उतार होती, एवढा छोटा मोठा, हे कौतुकास्पद. परत एकदा खूप छान पद्धतीनं सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी सादर केला, त्यामुळं सर्व टीमचं मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि बालमित्रांना सुद्धा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.